उघडे साहेब आगे बढ़ो, उघडे साहेब आगे बढ़ो. अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, अखिल भारतीय आदिवासी आगे बढ़ो, उघडे साहेब आगे बढ़ो. अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, उघडे साहेब आगे बढ़ो, उघडे साहेब आगे बढ़ो, उघडे साहेब आगे बढ़ो. अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, doctor Babasaheb.
Good morning Igatpuri emergency न्यूजतर्फे Zahid Khan. भारतीय आदिवासी सेनेचे संस्थापक अध्यक्ष दिना उघडे साहेब यांनी आज इगतपुरी रेल्वे स्थानकाहून मंत्रालय या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा यांना घेराव घालणार होते आणि पावसाचे निमित्त असल्यामुळं सदर कार्यक्रम रद्द झालेला आहे. आपण थेट त्यांच्याशी विचारूया काय त्यांचा आजचा कार्यक्रम होता आणि काय कारणास्तव ते रद्द झालेला आहे आणि पुढची रूपरेषा या कार्यक्रमाची कशी असेल. बोला ध्या उघाडे साहेब बोला.
आज अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीने गेले दोन वर्षापासून काही प्रलंबित प्रश्न आहेत की ते ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी या महाराष्ट्रातल्या प्रशासनाला मरगळ आलेली आहे. त्या बाबतीत पालघर जिल्ह्याचे प्रश्न आहे. पालघर जिल्ह्यामध्ये मोखाडा तालुक्यात खोत ग्रुप ग्रामपंचायतीत अमाप भ्रष्टाचार झाला. त्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी प्रथमतः उपोषण करण्याची मागणी केली. उपोषण करताना त्यावेळेला विनंती करून उचललं, उठवलं, पण आज त्या प्रश्नावरती अनेक मोर्चे झाले, आंदोलन झाली, पण हे सरकार काही अजून त्या बाबतीमध्ये दक्ष नसल्यामुळे शेवटी आम्ही आज असं ठरवलं होतं की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब. आता यांचा जाता काळ आहे दोन वर्ष दोन महिन्याचा. निदान या काळात यांनी खऱ्या खऱ्या गोष्टीचा तरी शहानिशा झाली पाहिजे. अगोदरच हे सरकार बदनाम झालेले, पण बदनाम असतानाही या भ्रष्टाचाराला किती पाठीशी टाकतं का नाही टाकतं त्याच्यावरही यांचं मूल्यमापन दिसणार आहे. आणि म्हणून भ्रष्टाचार झाला हे तिथपर्यंत खरं म्हणतायत, पण त्या भ्रष्टाचार करणाऱ्याला का गुन्ह्यावर दाखल करत नाहीत आणि गुन्हे दाखल करत नाहीत? ज्या गुन्हे ज्यांनी भ्रष्टाचार केला त्या भ्रष्टाचाराला पाठीशी टाकणाऱ्या अधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि भ्रष्टाचारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशा आशेनं मी आज घेराव घालणार होतो. शिवाय त्या अनुषंगानं काही स्थानिक प्रश्न होते, की नगरपालिकेच्या कामगारांचे प्रश्न होते किंवा इतर काही प्रश्न होते, त्या संदर्भातही आम्ही मुख्यमंत्र्यांना घेराव घालणार होतो. तत्पूर्वी मोखाडा ग्रामपंचायतीचे गट विकास अधिकारी पंचायत समितीचे जाधव साहेब यांनी विनंती केली होती की हे प्रकरण जवळजवळ एक दोन तीन दिवसाच्या आतमध्ये मार्गी लागणार आहे, त्या लोकांवरती गुन्हे सगळी प्रक्रिया झालेली आहे. मग प्रक्रिया झाली तर मग थांबलं कुठं? ही प्रक्रिया झाली तर मग थांबलं कुठं असा प्रश्न आम्ही मुख्यमंत्र्यांना विचारणार होतो. ते प्रत्येक वेळेला आम्हाला तीच उत्तरं देतात, चौकशी चालू आहे, झाली आहे, आले, आता होईल, संपूर्ण जाईल. मग यांचा कार्यकाळ निघून गेल्यानंतर भ्रष्टाचार पुन्हा सुरू होईल. मागायचं कुणाकडे? हा प्रश्न एकटा पालघरचा नाही आहे, मोखाड्याचा नाही, तमाम महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारांचा आहे. एक भ्रष्टाचारी हजार भ्रष्टाचार जन्माला आणतो, त्याच्यावर जर तत्काळ कारवाई नाही झाली तर काय उपयोग त्याचा? आमच्या एका अज्ञान माणसाकडनं चुकीनं समजा लाभ घेतला गेला तर त्याला दोषी ठरवून गुन्हे दाखल केले, आणि यांनी खरोखर भ्रष्टाचार केला तरीही त्याच्यावर गुन्हे दाखल होत नाही. मग ही कोणती कारवाई, हे कोणतं प्रशासन, ही कोणती राजवट, ही कोणती हुकुमशाही? हे संपूर्ण नष्ट करण्यासाठी आता आम्ही अटीतटीला शेवटच्या टोकावर आलेलो. आज जरी तूर्त स्थगित झालं असेलही तरी मी कोणत्याही क्षणी उद्याच्या नंतर या प्रश्नावर जर तड नाही लागली तर दोन दिवसात मी कधी कुठेही मंत्रालयात म्हणा, निवासस्थानावर म्हणा, रस्त्याने म्हणा, भेटेल तिथे आम्ही यांना मुख्यमंत्री या सगळ्या दोघांना घेराव घालणार आहोत. आणि याची जबाबदारी निष्क्रिय अधिकाऱ्यावर राहील. ज्या लोकांनी भ्रष्टाचारांना पाठीशी घातलं त्यांच्यावरती राहील, हे आज स्पष्टपणे जाहीरपणे सांगतो. त्याची जबाबदारी आजपासून प्रशासनाची राहील. आम्ही आता संयम होता तो आमचा सुटला. काही जरी कोणत्याही टोकावरती असली परिणाम झाले तरी आम्ही त्याला भोगायला तयार आहोत.
धन्यवाद.